मंडळी, आजच्या परिस्थितीमध्ये आपल्यापैकी सर्वांकडे टू व्हीलर, फोर व्हीलर आणि इतर वाहने आहेत. त्यांच्या सुरक्षिततेसाठी आपण motor insurance, car insurance पॉलिसीही घेत असतो. परंतु मंडळी, आपल्यापैकी खूप जणांना हे माहीतच नसते की प्रत्येक इन्शुरन्स कंपनी तुमच्या वाहनाचा क्लेम हा मंजूरच करेल असं होत नाही. काही परिस्थितीमध्ये अनेक मोटार किंवा कार इन्शुरन्स क्लेम हे इन्शुरन्स कंपनीकडून काही कारणामुळे रिजेक्ट केले जातात. परंतु अशा रिजेक्ट झालेल्या क्लेमचे कारण हे आपल्याला अपघात झाल्यानंतरच कळते, परंतु तेव्हा वेळ ही निघून गेलेली असते. मंडळी, कार अपघात किंवा दुर्घटना अशा दुर्घटना हा अनुभव कोणत्याही कार मालकाच्या जीवनातील सर्वात वाईट अनुभवापैकी एक असतो, कारण त्यामुळे होणारे आर्थिक नुकसान होतेच आणि शारीरिक नुकसानसुद्धा होते. म्हणूनच भारत सरकारने Motor Vehicle Act nineteen eighty eight म्हणजेच मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीनुसार भारतामधील प्रत्येक कार किंवा इतर वाहन चालक मालकाला व्हेकल इन्शुरन्स काढणे या कायद्यानुसार बंधनकारक केलेले आहे. मंडळी, बाजारामध्ये बहुतांश मोटार विमा कंपन्या उपलब्ध आहेत, जे तुम्हाला तुमच्या मोटार विमा दुर्घटनेमध्ये वाहन किंवा कार चालकाला झालेल्या आर्थिक नुकसानीची भरपाई ही विमा म्हणजेच विम्यामधून दिली जाते. ही माहिती तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. परंतु मंडळी, काय तुम्हाला माहीत आहे का, अनेक प्रकरणामध्ये वाहन मालकाचे मोटार विमा दावे म्हणजेच इन्शुरन्स क्लेम हे नाकारले जातात आणि म्हणूनच झालेल्या दुर्घट दुर्घटनेचे किंवा अपघाताची नुकसान अपघाताच्या नुकसानीची भरपाई ही त्या वाहन मालकाला स्वतःच्या खिशातून द्यावी लागते. त्यामुळे होणारा मोठा आर्थिक खर्च त्या मालकाला सहन करावा लागतो. मंडळी, त्यामुळे मोठ्या रकमेपासून वाचण्यासाठी क्लेम रिजेक्ट केल्याबद्दल वाहन मालक विमा कंपन्यावर अनेकदा टीका करतात. परंतु मंडळी, जेव्हा आपण वाहन किंवा कार पॉलिसी घेत असतो तेव्हा आपल्याला वाहन पॉलिसीच्या क्लेम कंडिशन्स किंवा कारणे ह्या माहीत नसतात. म्हणूनच पॉलिसी मालकाच्या निष्काळजीपणामुळे आणि त्यांच्या चुकामुळे बरेच कार किंवा इतर वाहन इन्शुरन्स क्लेम हे इन्शुरन्स कंपनीकडून नाकारले जातात. म्हणूनच मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत असे कोणकोणते कारणे आहेत जे तुमच्या वाहन किंवा कार क्लेम रिजेक्ट होण्यासाठी हे कारणीभूत ठरू शकतात. नमस्कार मंडळी, मी निलेश पुंड, तुम्ही पाहत आहात ARUNA FOUNDATION YouTube channel. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
कारण नंबर एक, driving without a valid driving licence. मंडळी, वैध परवान्याशिवाय गाडी चालवणे हा एक दंडनीय अपराध आहे आणि त्यामुळे कार विमा दावा लगेच तुमचा नाकारला जाऊ शकतो. अपघात जर तुमचा अपघात झाल्यास तुमच्याकडे योग्य ड्रायव्हिंग लायसन नसेल तर तुम्ही तुमचा तुमच्या विमा कंपनीकडे तुम्ही इन्शुरन्स क्लेमचा क्लेमसुद्धा करू शकणार नाही. तसेच तुम्ही तुमचा मोटार विमा जो काही इन्शुरन्स क्लेम इन्शुरन्स काढलेली पॉलिसी आहे ती तिथेच खारिज केली जाते आणि याच्यासोबत तुम्हाला पाच हजार रुपयापर्यंतचा दंडसुद्धा होऊ शकतो. कारण नंबर दोन, policy in someone else name. मंडळी, अनेक प्रकरणांमध्ये ड्रायव्हर्सकडे दुसऱ्यांच्या नावाने कार विमा पॉलिसी चे कागदपत्रे असतात. कार विमा पॉलिसी म्हणा किंवा इतर कुठल्याही वाहनाची क इन्शुरन्स पॉलिसीचे कागदपत्रे असतात. याच्यामध्ये होते काय मंडळी, जर तुम्ही एखाद्याच्या नावाने गाडी रजिस्टर केली असेल, ती तुम्ही चालवत असाल आणि त्याच्याच नावाने इन्शुरन्स पॉलिसी असेल आणि त्या सिच्युएशनमध्ये ती गाडीचा ॲक्सिडेंट झाला असेल तर त्या कंडिशनमध्ये त्या जी काही गाडी आहे त्या गाडीचा जो इन्शुरन्स असतो तर तो इन्शुरन्स क्लेम करता येत नाही, कारण की जे डॉक्युमेंट्स आहेत ते दुसऱ्यांच्या नावाने आहेत आणि तुम्ही ती गाडी चालवताय. त्याचं कारण म्हणजे ते डॉक्युमेंट्स तुमच्या नावाने नसल्याकारणाने विमा कंपन्याला तो राईट्स असतो, तो अधिकार असतो. या कंडिशनमध्ये तुम्ही विमा कंपनी तुमचा क्लेम हा रिजेक्ट करू शकते. कारण नंबर तीन, ड्रायव्हिंग अंडर the influence, म्हणजेच दारू पिऊन गाडी चालवणे किंवा एखाद्या नशेच्या प्रभावाखाली येऊन गाडी चालवणे. मंडळी, कोणत्याही नशेच्या प्रभावाखाली गाडी चालवणे तुम्हाला कधीही अडचणीत आणू शकते, कारण ते केवळ कार विमा कार इन्शुरन्सचा क्लेम नाकारण्याचे कारण ठरत नाही, तर एखादा खटलासुद्धा यावरती चालवता येतो. मंडळी मंडळी दारू असो किंवा दारू किंवा बंदी घातलेले पदार्थ म्हणजेच ड्रग्स असो, गाडी चालवताना त्यांचे वापराचे कोणतेही संकेत जर तुमच्या मोटार अपघातामध्ये आढळल्यास कोणतीही विमा कंपनी तुमचा क्लेम त्वरित नाकारण्यास म्हणजेच रिजेक्ट करण्यास कारणीभूत ठरते. मंडळी, दावा नाकारण्याव्यतिरिक्त तुम्हाला अनेक कायदेशीर अडचणींना तोंड द्यावे लागू शकते, ज्यामुळे दंड, तुरुंगवास किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. म्हणूनच ड्रग्ज किंवा मद्यपान करून गाडी चालू नका. कारण नंबर चार, delay in reporting during the accidents, म्हणजेच अपघाताची तक्रार करण्यास विलंब होणे. मंडळी, कार किंवा इतर वाहनाचा अपघात झाला असल्यास तुम्ही तुमचा इन्शुरन्स क्लेम करण्यासाठी लागणारा कालावधी हा अठ्ठेचाळीस ते बहात्तर तास एवढा असतो. या वेळेमध्ये तुम्ही तुमचा क्लेम हा दाखल करू शकता. परंतु स्टँडर्ड नियमानुसार बहुतांश इन्शुरन्स कंपन्यांचा क्लेम हा चोवीस तासाच्या आतमध्ये करणे गरजेचे असते. क्लेम करण्यासाठी जर याच्यापेक्षा जास्त काळ उलटून गेला असेल तर तुम्ही तुमचा क्लेम हा रिजेक्ट होण्याची दाट शक्यता असते. जर तुम्ही कार इन्शुरन्स पॉलिसी ही कोणत्याही कंपनीकडून घेत असाल तर तुम्ही त्यांना क्लेमच्या डेडलाईन्स ह्या विचारूनच ती पॉलिसी घ्या. कारण नंबर पाच, जनरल वेअर अँड टिअर म्हणजे सामान्य झीज. मंडळी, सततच्या वापरामुळे कालांतराने तुमच्या कारची झीज होत असते. जरी तुम्ही कॉम्प्रेन्सिव्ह म्हणजे सर्वसमावेशक कार विमा पॉलिसी निवडली असली तरी वेअर अँड टिअर म्हणजेच तुमच्या वाहनाची झीज आणि तुमच्या कारची ॲक्सेसरीज खराब किंवा फाटलेली असेल तर कोणताही कार इन्शुरन्स क्लेम हा तुम्ही करू शकत नाही. कारण नंबर सहा, अनइन्फॉर्म रिपेअर्स, माहिती नसलेली दुरुस्ती. मंडळी मंडळी विमा कंपनीला कळवल्याशिवाय तुमच्या वाहनाची केलेली कोणतीही दुरुस्ती तुमच्या तुमचा मोटार विमा पॉलिसी अंतर्गत येत नाही. अपघात झाल्यास दाव्याची मंजुरी मिळवण्यासाठी तुम्हाला विमा प्रदात्याला म्हणजेच इन्शुरन्स कंपनीला सर्व नुकसानीची माहिती देणे बंधनकारक असते. अशा परिस्थितीमध्ये नियुक्त तपासणी अधिकारी म्हणजेच डेझिग्नेटेड इन्स्पेक्शन ऑफिसर ही झालेल्या नुकसानीचा आढावा घेतो आणि त्यानंतरच दुरुस्ती आणि दाव्याची म्हणजेच क्लेमची प्रोसेस म्हणजेच क्लेम करायचा की नाही हे ठरवतो. कारण नंबर सात, रेकलेस किंवा डेंजरस ड्रायव्हिंग म्हणजेच बेपर्वाईने किंवा धोकादायक पद्धतीने गाडी चालवणे. मंडळी, रस्ता नसलेल्या ठिकाणी गाडी चालवणे तसेच कारच्या किंवा तुमच्या वाहनाच्या आसन क्षमतेपेक्षा जास्त गाडी ओव्हरलोड करणे. थोडक्यात काय तर समजा तुमच्या गाडीची सीट कॅपॅसिटी आहे चार लोकांची आणि तुम्ही बसवलेले आहेत सहा लोक, तर अशा परिस्थितीमध्ये तुमच्या तुम्ही तुमच्या वाहनाचा गैरवापर केला असे इन्शुरन्स कंपनीकडून मानले जाते आणि तुमचा कार इन्शुरन्स किंवा इतर कोणत्याही वाहनाचा इन्शुरन्स हा इन्शुरन्सचा क्लेम करता येत नाही. म्हणून सीट कॅपॅसिटीपेक्षा जास्त गाडी ओव्हरलोड करू नका. कारण नंबर आठ, अनलिस्टेड ॲक्सेसरीज अँड मॉडिफिकेशन. मंडळी, तुम्ही तुमची कार पॉलिसी रिन्यू करत असाल तर तुमच्या कारमध्ये केलेल्या बदलांची म्हणजेच मॉडिफिकेशनची सर्व माहिती पॉलिसी रिन्यू करण्याच्या आधी किंवा करते वेळेस इन्शुरन्स कंपनीला देणे बंधनकारक असते. समजा तुम्ही नवीन पॉलिसी घेताना तुमच्या गाडीमध्ये सी एन जी किट नव्हती. कालांतराने तुम्ही तीच पॉलिसी रिन्यू केली आणि त्या दरम्यान तुम्ही सी एन जी किट ही इन्स्टॉल केली. पुढे चालून सी एन जी किटमुळे कारचा अपघात झाला तर असा अपघात क्लेम असा अपघाताचा क्लेम तुम्ही जर केला तर इन्शुरन्स कंपनीला तो क्लेम रिजेक्ट करण्याचा अधिकार आहे, कारण की पॉलिसी रिन्युअल करण्याच्या आधी तुमच्या कारमध्ये किंवा वाहनमध्ये वाहनांमध्ये तुम्ही केलेल्या कोणत्याही मॉडिफिकेशन किंवा ॲक्सेसरीजची माहिती कंपनीला कळवली नव्हती. त्यामुळे अशा वेळेस कंपनीला तुमचा car insurance claim reject करण्याचा अधिकार असतो. कारण नंबर नऊ, use of vehicle beyond the geographical limitations, म्हणजेच भौगोलिक मर्यादांपेक्षा जास्त वाहनाचा वापर करणे. मंडळी, Insurance Regulatory and Development Authority म्हणजेच I R D एने मेट्रो शहरामध्ये आणि इतर भारतीय प्रदेशांना दोन स्वतंत्र झोनमध्ये विभागलेले आहे, जेणेकरून पॉलिसी धारकांना त्यांच्या त्यांचा क्लेम दाखल करणे सोपे केले आहे. झोन ए हा महानगरासाठी असतो आणि झोन बी हा देशाच्या उर्वरित भागांसाठी केला आहे. तर सांगण्याचा मुद्दा हा आहे मंडळी की तुम्ही तुमचा कार प कार कार पॉलिसी अंतर्गत समाविष्ट असलेल्या झोनवर अवलंबून असणाऱ्या विशिष्ट झोनमध्येच कारचा क्लेम कारचा क्लेम करण्याचा तुम्हाला अधिकार आहे. तथापि जर कव्हर नसलेल्या क्षेत्रामध्ये किंवा झोनमध्ये तुमच्या कारचा अपघात झाला तर तुमचा car insurance claim हा नाकारला जाऊ शकतो. कारण नंबर दहा, personal use to commercial use, म्हणजेच वैयक्तिक वाप वैयक्तिक वापर ते व्यावसायिक वापरासाठी. मंडळी, मोटार ॲक्ट नाईन्टीन एटी एटनुसार जर तुम्ही कोणतेही व्यावसायिक किंवा कमर्शियल कमर्शियल वाहन हे तुमच्या वैयक्तिक म्हणजेच पर्सनल कामासाठी त्याचा जर वापर करत असाल तर आणि त्या उलटच वैयक्तिक वाहनाचा वापर हा कमर्शियल कामासाठी करत असाल तर असे करणे कायद्यानुसार कायद्यानुसार गंभीर उल्लंघन मानले जाते आणि हा अपराध आहे. या परिस्थितीमध्ये तुमचा इन्शुरन्स क्लेम तर सहजरित्या रिजेक्ट केला जातोच, परंतु तुम्हाला कायद्यानुसार गंभीर दंडसुद्धा होऊ शकतो, ज्यामुळे तुम्ही कायदेशीर अडचणीमध्ये सापडू शकता.
तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमधून आम्ही तुम्हाला car insurance किंवा इतर वाहनांचा विमा म्हणजेच क्लेम कोणत्या कारणामुळे रिजेक्ट होतो याबद्दलची माहिती सांगितलेली आहे. मंडळी, तुम्ही तुमची कार किंवा इतर वाहनांचा इन्शुरन्स पॉलिसी नेहमी अपडेट ठेवा, नियमांचे पालन करा, सुरक्षितपणे गाडी चालवा आणि तुमचा कार विमा क्लेम रिजेक्ट होणार नाही याची खात्री करण्यासाठी वरील सर्व मुद्दे टाळा. जर तुम्हाला आमच्याकडून कोणतेही कार किंवा मोटर इन्शुरन्स पॉलिसी काढायची असल्यास तुम्ही आम्हाला खालील दिलेल्या क्रमांकावरती कॉल करून आमच्याकडून कार किंवा इतर मोटार इन्शुरन्सची पॉलिसी विकत घेऊ शकता. मंडळी, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन विषयाच्या माहितीमध्ये. धन्यवाद.